श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशी यावर्षी 15 ऑगस्ट 2024 या दिवशी 10 वाजून 16 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती 16 ऑगस्टला सकाळी 9 वाजून 39 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. पण उदयतिथीनुसार ही जी पुत्रदा एकादशी आहे ती 16 ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी ही जी एकादश आहे ते आपण जे व्रत आहे ते करणार आहोत आणि जे उपाय आहेत ते आपण करणार आहोत. तर या दिवशी आपण संतान प्राप्तीसाठी, मुलांचं आरोग्य, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्रत आणि काही उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर आपण प्रथम पाहूया की या व्हिडिओमध्ये की ज्या जोडप्याला पुत्रप्राप्ती हवी आहे किंवा ज्यांना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करायचं आहे त्यांनी हे व्रत आहे ते करू शकता. त्याचबरोबर आपण या जे व्रत आहे ते व्रत सांगितल्यानंतर आपण त्याचे उपायही पाहणार आहोत. काय उपाय आहे ते आपल्याला करायचे आहेत. तुम्ही व्रत करू शकता किंवा उपाय किंवा दोन्हीही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. सकाळी लवकर उठल्यानंतर आपण सूर्याला ओम सूर्याय नमः हे म्हणत म्हणत अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. त्याचबरोबर नंतर आपण विष्णूंची मूर्ती असेल किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल आणि जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे, कारण उद्या शुक्रवार ही आहे आणि आपल्याला विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर आपण या दोन्ही मूर्तीवरती दुधाने अभिषेक आहे तो घालायचा आहे. मूर्तींची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपण व्रत पूजा मांडणी आहे ती मांडायची आहे. एका पाटावरती आपल्याला ह्या ज्या मूर्त्या आहेत त्याचबरोबर गणपती बाप्पांची सुपारी म्हणून किंवा मूर्ती आहे ते आपण मांडायची आहे. अभिषेकही घालायचा आहे सर्वप्रथम गणपती बाप्पांना, नंतर विष्णूंना आणि माता लक्ष्मीला. नंतर आपण पूजा संपूर्ण मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. मांडणी केल्यानंतर आपण व्रताचा संकल्प आहे तो सोडायचा आहे. संकल्प सोडल्यानंतर आपण दिवसभर आहे तो आपल्याला उपवास आहे तो करायचा आहे. उपवासासाठी आपण दूध, फळे, फळांचा रस म्हणजे ज्यूस आहे ते आपण खाऊ शकतो. हे व्रत एकादशीच्या पहाटेपासून सुरू होतं ते द्वादशीच्या सकाळपर्यंत हे व्रत आहे ते केलं जातं. हे जे व्रत जे करतायत त्यांनी दिवसभर आहे ते झोपायचं नाही, हा नियम आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जो जप आहे तो आपल्याला अखंड जप आहे तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्र नाम आहे ते या दिवशी आपल्याला जरूर श्रवण करायचं आहे. विष्णू नामावली जर आपल्याला वाचणं शक्य झालं तर आपण जरूर वाचावं. दूध साखरेचा नैवेद्य आहे तो आपल्याला या दिवशी आहे तो दाखवायचा आहे. त्यानंतर जे श्रावण पुत्रदा एकादशी व्रतकथा आहे ती या दिवशी आपण जरूर आहे ती श्रवण करावी, यामुळे चांगला असा लाभ होतो. या दिवशी आपण दुसऱ्याच्या घरचं काही खायचं नाही. व्रत करणाऱ्यांनी व्रत सोडताना पुढील प्रार्थना आहे ती म्हणावी, ती म्हणजे पुंडरीकाक्षये हे कमळरूपी भगवान, आता मी खाईन, कृपा मला आश्रय द्या, अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. प्रार्थनेनंतर भगवान श्री हरींच्या चरणावरती थोडंसं पाणी आहे ते फुलाने अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायण नमः ह्या दोन्हीपैकी एक मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा आहे तो बोलायचा आहे. आणि नंतर आपण जो प्रसाद आहे, जो काही आपण बनवलेला आहे तो आपण भगवान विष्णूंना प्रसाद आहे तो दाखवायचा आहे. प्रसादावरती आपण तुळशीपत्र आहे ते आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय ते प्रसाद आहे ते ग्रहण करत नाहीत. आणि आपली जी पुत्रप्राप्तीसाठी जी कामना आहे, ज्यावेळेस आपण संकल्प सोडणार आहोत त्यावेळेसच आपण संकल्पामध्ये जशी प्रार्थना केली होती की आपल्या पुत्रप्राप्ती बाबत आपली जी इच्छा व्यक्त केली होती तीच इच्छा आहे ते आपण नंतर आहे ती व्यक्त आहे ती करायची आहे. आणि यानंतर आपण एका व्यक्तीला आहे ती आपल्या घरी जेवायला बोलवायचं आहे किंवा अन्नदान आहे ते आपण करू शकतो, एखादं खाण्याचा पदार्थ आहे ते देऊन अशा पद्धतीने करायचं आहे. आणि नंतर आपण हे व्रत आहे ते सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे व्रत आहे ते करायचं आहे. आता या दिवशी आपण उपाय आहे ते काय करू शकतो, तर या दिवशी आपण उपाय आहेत ते पुत्रप्राप्तीसाठी उपाय म्हणजे आपल्याला विष्णूंपुढे तांदळावरती तुपाचा दिवा लावायचा आहे. तोच तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचं, त्यामध्ये पंती आणि तुपाचा दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय हा आहे. हा उपाय आहे तो आपण नक्कीच करून पहा. हा धनलक्ष्मीसाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय आहे तो महत्त्वाचा उपाय आहे. त्याचबरोबर या दिवशी अजून दुसरा उपाय आहे तो करायचा आहे आपल्याला. तुळशीचं जे झाड आहे त्या तुळशीच्या झाडाच्या समोर आपल्याला एक हळदीने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. यानंतर आपलं देवघर आहे त्या देवघरामध्ये एक आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, कारण हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीलाही हळद ही अतिशय प्रिय आहे. हळदीने नकारात्मकता आहे ती घरातील बाहेर जाते आणि सकारात्मकता ऊर्जा आहे ती प्रवाहित होते आणि माता लक्ष्मी जर प्रसन्न असेल तर आपल्याला धनाची प्राप्ती आहे ती होते आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या मुलांना आपण मुलांना चांगलं उज्ज्वल भविष्य आहे ते मिळतं आणि संतान प्राप्तीही या दिवशी आपण हा उपाय केल्याने आपल्याला ती इच्छा आहे तीही पूर्ण होते. यानंतर आपल्याला पुढचा जो उपाय आहे तो करायचा आहे. तो उपाय म्हणजे आपल्याला हा भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन उपाय करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. ज्यांना खरंच संतान प्राप्तीसाठी जे प्रयत्न करत असतील त्यांनी हा उपाय आहे तो जरूर करावा. आपल्याला काय करायचं आहे की या दिवशी शिवमंदिरात जायचं आहे. जाताना आपल्याला एक तुपाचा दिवा आहे तो घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर एक वाटी तांदळाची खीर प्रसाद म्हणून न्यायची आहे आणि बेलपत्र घेऊन जायचे आहेत. मंदिरात गेल्यानंतर आपण पिंडीची आहे ती पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपण तुपाचा दिवा आहे तो तिथे प्रज्वलित आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपण जो प्रसाद म्हणून एक वाटी खीर नेलेली आहे तो आपण प्रसाद आहे तो तिथे ठेवायचा आहे. प्रसाद ठेवल्यानंतर आपली जी इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे आपली संतान प्राप्ती संदर्भात ती आहे ते भगवान शिवशंकरांना आपण जी इच्छा आहे ती आपली बोलायची आहे. आणि इच्छा बोलून झाल्यानंतर आपण त्याच मंदिराच्या उंबऱ्यावरती आपल्याला बसायचं आहे आणि बसून आपण जी बेलपत्र पिंडीवरती आपण जी वाहिलेली आहे ती 2 बेलपत्र आहेत तिथली उचलून घ्यायची आहेत आणि उंबऱ्यावरती बसून त्यातील एक बेलपत्र आहे ते आपण खायचं आहे. मनामध्ये आपली जी इच्छा आहे संतान प्राप्तीची ती इच्छा आहे ती आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि संपूर्ण श्रद्धेने अगदी आपल्या अंतर्मनापासून श्रद्धा ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. भगवान शिवशंकरांवरती विश्वास ठेवून. आणि घरी आल्यानंतर आपण आपल्या मिस्टरांनाही हे जे पान आहे ते दुसरं ते त्यांनाही खायला द्यायचं आहे. असा हा इतका प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय आहे तो जरूर करून पहा. अगदी तुम्हाला 3 ते 4 महिन्यामध्ये नक्कीच याचा रिझल्ट आहे तो जाणवेल, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि हा श्रावणातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशीलाच हा उपाय आहे तो केला जातो. हा वर्षातून एकदाच हा उपाय करतात. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय आहे तो आपण करू शकतो. यानंतर आपण मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपण भगवान विष्णू किंवा जी बाळकृष्णांची जी मूर्ती आहे त्यांना 11 जी पिवळं फुलं आहेत त्याची माळ आहे ती आपल्याला घालायची आहे आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. यानंतर जो पुढचा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला जी तुळस आहे, तुळस ही म्हणजेच लक्ष्मी माता आहे आणि या दिवशी शुक्रवारही आहे, लक्ष्मी माताची आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. तर आपल्याला या दिवशी जी तुळस आहे त्या तुळशीमध्ये एक वस्तू आहे ती आपल्याला तिथे ठेवायची आहे, ती वस्तू आहे तिथे टाकायची आहे. तर ती वस्तू आपण जर टाकली तर आपल्याला धनप्राप्ती आहे ती होते. आपली जी काही मनोकामना आपण आहे ती व्यक्त करू तुळशी मातेजवळ, ती आपली इच्छा आहे ती पूर्ण होते. तर ती आपल्याला काय करायची आहे, तर आपण हा जो उपाय आहे तो आपण एकादशीलाच करायचा असतो. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. काय करायचं आहे की आपल्याला एकच चिमटभर आहे ती हळद घ्यायची आहे. हळद आपण जी तुळस आहे त्या तुळशीमध्ये आपल्याला आहे ती अर्पण करायची आहे. या दिवशी तुळशीला पाणी आहे, जल आहे ते अर्पण करायचं नसतो, कारण एकादशी दिवशी तुळशी मातेचा जे व्रत आहे ते असतं, त्यामुळे आपल्याला जल अर्पण नाही करायचं. हळद आहे ते आपल्याला अर्पण आहे ते तिथं करायचे आहे. एक चिमटभर आहे ते अर्पण करायचे आहे. आणि यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत आपण तुळशी आहे त्या तुळशीला 11 वेळा आहे ती प्रदक्षिणा आहे ती आपल्याला घालायची आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. हळद ही गुरुग्रहाला मजबूत करते. सर्व शुभ कार्यामध्ये आपण आहे ती हळद ही वापरतो. या दिवशी हा उपाय आहे तो जरूर करावा, कारण ही हळद आहे ती लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू या दोघांनाही अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी स्थिरतेसाठी आपल्याला उपाय आहे तो हा जरूर करायचा आहे. यानंतर आपण धनप्राप्तीसाठी एकच चमत्कारी दिवा आहे तो लावायचा आहे. हा दिवा आपण एकादशीच्या संध्याकाळी आहे तो लावायचा आहे. नकारात्मकता आहे ही आपल्या घरामध्ये ही जाते अशा प्रकारे दिवा लावल्याने. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तुळशीची सुकलेली काडी आहे ती घ्यायची आहे आणि एक कणकेचा दिवा आहे तो एका कणकेचा दिवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. दिवा गाईचे तूप, एक कणकेचा दिवा आहे तो घ्यायचा आहे. शुद्ध गाईचं तूप आहे ते घ्यायचं आहे. आणि जी तुळशीची काडी आहे त्याला रुईचा जो कापूस निघतो तो कापूस आहे तो त्याला पूर्ण असा गुंडाळायचा आहे त्या काडीला. आणि जी आपण तुळशीची काडी आहे ती सुकलेली घ्यायची आहे, ओली काडी नाही घ्यायची. तुपामध्ये ती थोड्या वेळ भिजवत ठेवायची आहे आणि रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला भगवान विष्णूंच्या समोर हा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे. आणि आपली जी काय अडीअडचण आहे, जी काय पैशासंदर्भाची अडचण आहे, आपले कुठे पैसे अडकले असतील किंवा आपल्याला कर्ज झालं असेल खूप डोक्यावरती, तर ती सर्व इच्छा आहे ती आपली बोलून दाखवायची आहे. आणि हा जो उपाय आहे तो जरूर करा. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील आणि कर्जमुक्तीहीतूनही आपल्याला मुक्तता आहे ते मिळेल. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर हा एकादशीलाच केला जातो, तर आपण हा उपाय आहे तो जरूर करू शकतो. तसेच या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखालीही तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आहे ती लाभते. त्याचबरोबर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आहे तोही मिळतो आणि पितरांचा आशीर्वाद आहे तोही आपल्याला मिळतो. हा उपाय आहे तो आपण जरूर करून पाहावा. श्री स्वामी समर्थ. हे जे सर्व उपाय आहेत हे अतिशय प्रभावशाली उपाय आहेत. ह्यातील जे उपाय आपल्याला करायचे आहेत, जे उपाय करणं तुम्हाला सोपं वाटत आहे, तुम्हाला करायचे आहे, तुमच्या ज्या ज्या प्रॉब्लेमनुसार आहे ते तुम्ही उपाय करू शकता. आणि तुम्हाला हे जर व्रत जर करायचं असेल तर तेही तुम्ही व्रत करू शकता. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.